हां, आणि मग मग पुढं काय केलं?
नाही बघ, हो ठेवतोय असा फक्त.
हे चलो सांग मला, मला पहिल्यापासून सांग. हां, काय केलं तर?
मी आजीला म्हणली,
हां.
शिगली आणल्यावर आपण तिला ती गावात आपण तिला टाकू.
हां. हां, मग मग आजी काय म्हणली?
घाबरली.
काय म्हणली आजी? काय म्हणली? जा घरी जा का? आणि मग तुला ताप आलाय का पिल्या? हा, ताप आलाय? मग औषध पिली का तू? काय पिली?
तुम्ही आणलेली.
कोणतं सिनारेस्ट का? डॉक्टर सरांकडे जायचं तुला? होय, नको टूच करायला. हे बाई येड्यावर नाही केलं तुला? हां, मग काय केलं तू बाईला? होय, बाईला काय केलं? सटका सटका डायरेक्ट. आणि तू त्याला पेपर लय अवघड गेलाय, तू अभ्यास नाही करून घेत का त्याच्याकडून? हाणतो तुला? मग काठी काढायची. पप्पांनी सांगितलं म्हणे तुझा अभ्यास गेला.
तोडतो.
हां,
तोडतो घेतो.
काय घेतो?
काठी.
काठी घेतो वय. बर, हाताने हाणायचं.
हात पण सोडत नाही.
लढत नको बोलू मला, असं छान बोल बरं. हां, काय झालं? नीट नीट, हां, व्यवस्थित. हां,
हाताने हाणतो, माझा हात नाही सोडत.
हे कुण्या केलं, हे करावलंय असं हात? अयो, आणि ह्या हाताची नख कुणी वाढवलेत? नेल कुणी वाढवलेत?
तीच वाढलंय.
आपले ते वाढले वय. आणि मग कट नाही केलं कुणी?
नाही, मग कापायला नाही देत.
कोण कापायला नाही देत तुला?
मम्मी ते कोणी नाही कापायला.
मग मी कापून देऊ का मग माझ्या सोनूला? मी देऊ का कापून माझ्या हाताने? नक्की? मग तू लढत का बोलती तशी? नीट बोल की माझ्याबरोबर. हां, हे बेला, हां, तुमच्या मम्मीने मला लय मारलंय, नाही लय खवळली. मुंग्या पण चावल्या वय तुला?
नाही, मी नाही बघितलं, तिथं नव्हत्या मुंग्या.
मग कोणाला चावल्या मुंग्या?
आजीला.
आजीला चावल्या वय. आणि मग घासात मुंग्या आहेत बाबू, तुला घास का कापायचा होता? शिलीला का? होय, नको बाबा. हां, बरं, सॉरी म्हणा आजीला मग. सॉरी म्हणा आजीला. सॉरी.
आजीनेच म्हणलं पाहिजेत मला.
सॉरी, 1.5-2 किलो तुझी सोनं हे बोलत होती काय म्हणते ताप आला. चला झोपून जा.